सर्वसामान्यांचा आवाज बेधडकपणे मांडणारा न्यूज चॅनल म्हणजेच देधडक बेधडक.
नमस्कार, देधडक बेधडक न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आजची धडक देणारी बेधडक बातमी फक्त आपल्यासाठी.
पल्लवी काळे मॅडम द्रोणाचार्य पुरस्काराने सन्मानित. आनंदी जीवन सामाजिक बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या वतीने सुरू करण्यात आल्या- आलेल्या आई वृद्धाश्रमाच्या दहाव्या वर्धापन दिनानिमित्त राज्यस्तरीय पुरस्काराचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये समाजामध्ये उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या व्यक्तींना शाल, श्रीफळ, मानाचा फेटा, सन्मानचिन्ह आणि सन्मानपत्र देऊन त्यांना गौरवण्यात आले. या पुरस्कारार्थीमध्ये सुयश क्लासेसच्या संस्थापक अध्यक्षा पल्लवी काशीनाथ काळे यांना शैक्षणिक क्षेत्रातील सर्वोच्च राज्यस्तरीय द्रोणाचार्य पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. पल्लवी काळे मॅडम आपल्या सुयश क्लासेसच्या माध्यमातून गेली चोवीस वर्ष अविरतपणे विद्यार्थ्यांना ज्ञानदानाचे काम करत आहेत. या क्लासच्या माध्यमातून त्यांनी आत्तापर्यंत अनेक विद्यार्थ्यांना घडवले आहे. प्रत्येक विद्यार्थ्याकडे वैयक्तिक लक्ष देऊन त्यांचा शैक्षणिक दर्जा सुधारण्यासाठी त्या विशेष प्रयत्न करत असतात. त्यामुळेच सुयश क्लासेसने सलग चोवीस वर्ष शंभर टक्के निकालाची परंपरा यंदासुद्धा कायम ठेवत सुयश क्लासेसचे नाव पंचक्रोशीतील क्रोशीत उज्ज्वल केले आहे. यामुळे सुयश क्लासेसला विद्यार्थ्यांची आणि पालकांची पहिली पसंती मिळत आहे. शिक्षणाबरोबरच the art of living courses घेऊन मुलांमध्ये मानवी मूल्य आणि संस्कार रुजवण्याचे कार्य करणारा हा एकमेव क्लास असल्याचे बोलले जात आहे. शिक्षणाबरोबरच संस्कारसुद्धा महत्त्वाचे असल्याने या क्लासमध्ये विद्यार्थ्यांना एक माणूस म्हणून घडवण्याचे पवित्र कार्यसुद्धा केले जात आहे. याच त्यांच्या कार्याची दखल घेऊन आनंदी जीवन सामाजिक बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेने त्यांना राज्यस्तरीय द्रोणाचार्य पुरस्कार देऊन त्यांच्या कार्याचा गौरव केला आहे. पल्लवी काळे मॅडम फक्त शिक्षणापुरते मर्यादित न राहता ज्या समाजामध्ये आपण जन्माला आलो त्या समाजाचे आपण काहीतरी देणे लागतो या उदात्त भावनेने समाजकार्यात सुद्धा त्या हिरहिरीने भाग घेत असतात. समाजातील शोषित, पीडित आणि वंचित घटकांना मदतीचा हात देत असतात. तसेच गेली अनेक वर्षापासून त्या आई वृद्धाश्रमाच्या आश्रयदात्या बनून आई वृद्धाश्रमातील अनाथ निराधार वृद्धांना मदतीचा हात देत असतात. तसेच आपल्या उत्पन्नातील काही भाग त्या आई वृद्धाश्रमाला मासिक देणगी म्हणून देत असतात. आपण तर मदत करतातच, पण वृद्धाश्रमाची फरफट होऊ नये यासाठी त्या सतत धडपडत असतात. शिवाय अनेकांना त्या मदतीसाठी आवाहन करत असतात. या सर्वच कार्याची पोचपावती म्हणून संस्थेने त्यांना राज्यस्तरीय द्रोणाचार्य पुरस्कार देऊन सन्मानित केले आहे. हा पुरस्कार मिळाल्याबद्दल त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत असून सर्वत्रच त्यांचे कौतुक होत आहे.
आमच्या देधडक बेधडक न्यूज चॅनलसाठी आपली लाईक आमच्यासाठी लाख मोलाची आहे. चला तर मग एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बातमी शेअर करून आम्हाला प्रोत्साहन द्या.